तिकडे अकरा ऑक्टोबरला परीक्षा होणार की नाही याबद्दल संभ्रम कायम आहे. एकीकडे कोरोना आणि दुसरीकडे आरक्षणाची टांगती तलवार, यामध्ये विद्यार्थी मात्र भरडले जात आहेत. राजकीय साठमारी थांबवा आणि विद्यार्थी वर्गाला दिलासा द्या असं मतही अनेक जण हिरिरीने मांडतायत.
विद्यार्थी म्हणून मला असं प्रामाणिकपणे वाटतंय, माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती असेल, कोरोना परिस्थिती आहे, कोरोना परिस्थितीमुळे मुलं ऑलरेडी संभ्रमावस्थेत आहेत, त्याच्यामध्ये एस सी बी सी आरक्षणाचा मुद्दा हा प्रकर्षाने समोर आलेला आहे, स्थगिती मिळालेली आहे. त्यामुळे मला प्रामुख्याने वाटते की सध्या आम्ही संभ्रमावस्थेमध्ये मी स्वतः तरी पूर्णपणे आहे, काही विद्यार्थ्यांशी पण माझ्या अभ्यासिकेतील असेल इतर विद्यार्थ्यांशी चर्चा झाली, पूर्णपणे विद्यार्थी गोंधळलेले आहेत, त्यांच्यावर असं टांगती तलवार आलेली आहे. विद्यार्थी कोणत्या प्रवर्गातून संरक्षित आहेत याचीच विद्यार्थ्यांना पूर्णपणे कल्पना नाही आहे, त्यामुळे तो विद्यार्थी शंभर टक्के पूर्ण फ्री माइंडने परीक्षा देऊ शकत नाही. त्यामुळे नम्र विनंती आहे, आमचा तुमच्यावर विश्वास आहे की काही कालावधीपुरती परीक्षा रद्द करा आणि काही कालावधी विद्यार्थी ज्यावेळेस फ्री होईल तुमचं क्लेरिफिकेशन स्पष्टता दिल्यानंतर परीक्षा घ्या, गडबड करू नका, अशी नम्र विनंती राहील.
सध्या जे काही मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रात जे काही वारं सुरू आहे, परीक्षा होऊ नये याच्यासाठी मराठा विद्यार्थी म्हणून आम्ही विरोध करतोय की जेणेकरून मराठा आरक्षणावरती जो सुप्रीम कोर्टानं जो स्टे आणलेला आहे त्याच्यावर शासनानं योग्य ती भूमिका क्लिअर करावी आणि मराठा विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी ह्याच्यावर तात्पुरती का असेना स्थगिती आणून पुढे एक्झाम घ्यावी, असे एक मराठा विद्यार्थी म्हणून माझं प्रामाणिक मत आहे. पण कुठं ना कुठं तर ह्या पूर्ण सगळ्या पार्श्वभूमीवर राजकारणाची चाहूल येत आहे आणि ह्याच्यात पूर्णतः विद्यार्थी भरडला जातोय, कारण की मराठा विद्यार्थ्याला कुठल्याच प्रकारचं क्लेरिफिकेशन नाही आहे की त्याचं उद्या सिलेक्शन कुठल्या पद्धतीनं होणार आहे आणि शासन देखील आज तक आहे त्याच्यावर कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट देईना झाले, त्याच्यामुळं मराठा विद्यार्थी खूप संभ्रमावस्थेमध्ये आहे.
सरकारने आम्हाला हवेतच ठेवले, म्हणजे आरक्षणाबद्दल कोणताही निर्णय दिलेला नाही आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला हवेत न ठेवता आरक्षणाबद्दल क्लिअर कट सांगावं आणि मग पुढे एक्झाम घ्यावी.
म्हणजे तुमच्या डोक्यावरती काही असं टेन्शन असू नये.
हो हो शंभर टक्के.
सध्या संभ्रमावस्था वाटते तुला
हो हो संभ्रमावस्था आहे, आरक्षणाचं काय होतं काय नाही आणि कोरोनाची पण परिस्थिती आहे, त्यामुळे एक्झाम पुढे गेलाच पाहिजे.
आणि कोरोनाची पण भीती आहे.
आरक्षणाचा प्रश्न जरी प्रलंबित असला तरी आरक्षण दिलेलं आहे, आम्ही आम्हाला दिलेलं आरक्षण आहे ते आणि आम्ही ते घेऊन राहणारच, याबद्दल कोणता वाद नाही. परीक्षा वेळेवर होत नाही ही पण गोष्ट बरोबर आहे. तरीही आम्ही लॉकडाऊन असताना जानेवारी फेब्रुवारीपासून परीक्षांचा अभ्यास करतोय, म्हणजे आम्हाला वाटतं परीक्षा व्हाव्याच, पण परीक्षा होण्याच्या आधी आम्हाला कोणत्याही त तराजूवर त्यांनी ठेवू नये. त्यांनी योग्य तो त्यांचा स्टँड मांडावा, आमच्या आरक्षणाच्या गोष्टी क्लिअर कराव्यात आणि लवकरात लवकर परीक्षाही घ्याव्यात, जेणेकरून ज्यांना वाटतं की परीक्षा व्हाव्यात त्यांचंही मन राखलं जाईल आणि ज्यांना वाटतं की आरक्षण मिळावं त्यांचा त्यांचाही अधिकार त्यांना तो मिळाला पाहिजे.